कोविड संकटाच्या काळात जे तुमचे झाले नाही ते आता तरी तुम्हाला जवळ कसे करतील? चाळीस वर्षात यांनी या तालुक्याला फक्त धाक आणि दडपशाही दिली. विकासाच्या नावाखाली फक्त स्वतःला मिरवून घेतलं. युवकांना रोजगार आणि गावांना पाणी देऊ न शकणाऱ्यांना या निवडणुकीत धडा शिकवा. हा तालुका दहशतमुक्त करण्याचा निर्धार करा, असं आवाहन महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांच्या निवडणूक प्रचारार्थ सावरगाव तळ आणि पेमगिरी या ठिकाणी आयोजित केलेल्या प्रचारसभेत मंत्री विखे पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जाहीर सभेला महायुतीचे उमेदवार अमोल खताळ, भाजपचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, रमेश काळे, वैद्यकीय आघाडीचे प्रमुख डॉक्टर अशोक इथापे, भाजप उपाध्यक्ष अशोक कानवडे, माजी पंचायत समिती सदस्य सुनीता कानवडे, शौकत जहागीरदार, अण्णासाहेब गोडसे, डॉक्टर सोमनाथ कानवडे तसेच सावरगाव तळ येथील सभेला भाजप माजी तालुका अध्यक्ष काशीनाथ पावसे, भाजप उपाध्यक्ष बाळासाहेब शेटे, परसराम नेहे, शरद नेहे, रावसाहेब तिटमे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संगमनेर तालुक्याची परंपरा आहे, तालुक्यातील सत्ताधाऱ्यांच्या निवडणुका अडचणीत आल्या की त्यांची दडपशाही सुरू होते. यापूर्वीही झालेल्या कारखाना आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी दहशतीनंच विजय मिळवले होते. यंदा तर त्यांना जनता धारा द्यायला तयार नाही. त्यामुळे आता नातेवाईक, मित्र आणि सर्वसामान्य माणसांची आठवण झाली. प्रत्येकाच्या घरी जाऊन दबाव आणायचं काम सुरू झालंय. पण आता आपला स्वाभिमान जागृत करून या तालुक्यात परिवर्तन घडवा, असं आवाहन विखे पाटलांनी केलं. ही निवडणूक कारखान्याची नाही, विधानसभेची आहे. केलेल्या कामकाजाचा लेखाजोखा मांडला पाहिजे, पण त्यांचा लेखाजोखा दहशतीच्या पुढे जायला तयारच नाही. शिर्डीमध्ये येऊन दहशतीची भाषा करतात. अरे कधीतरी विकासाचं काय करणार हे सांगा. स्वतःच्या तालुक्यातही हे केलेला विकास सांगू शकत नाही, हेच यांचं मोठं अपयश असल्याचं विखे पाटलांनी म्हटलं.
यांचा मी जो धंदा पाहतोय आणि ज्या पद्धतीनं तालुक्याची जनता आता भयमुक्त तालुका करण्यासाठी बाहेर पडलेली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मला वाटतं आता अमोल खताळच्या माध्यमातून हा दुसरा स्वातंत्र्याचा लढा आता आपण सुरू केलेला आहे. आणि म्हणूनच मला या तालुक्यामध्ये गावोगावी जो मला स्वाभिमानी जनतेचा जो प्रतिसाद पाहायला मिळतो, त्यामुळे या तालुक्याचं परिवर्तन आता निश्चित आहे असं मला हरकत नाही. तर म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये जी धांदरफळा घटना घडली त्यातून बरंच राजकारण झालं, तर त्या घटनेचं कोणी समर्थन केलं नाही, त्याचा निषेध झाला, वसंतरावांना अटक झाली, त्याचं एवढं भांडवल केलं की आता मग दहशतमुक्त का तुम्हाला तालुका करायचा आहे. मला इतकं हसू आलं. म्हणजे दहशतमुक्त तालुका करण्याची भाषा कोणी करायची? तिथे चाळीस वर्षाची दहशत आता मोडून काढायला निघालेली आहे. आज माझ्याकडे मतदारसंघात येऊन आमच्या लेकीला फिरवलं, दहशतमुक्त करायचं, दहशतमुक्त करायचं. आपल्या तालुक्यात तेच चालू आहे, मग तुमचं वाजवायचं का? ते तुम्ही म्हणू म्हणजे ते काय म्हणणार नाही मी, पण कोणाचा आणखी नवीन प्रश्न तयार व्हायला पाहिजे, आणखी त्यांना एक नवीन संधी. परंतु आपल्या राजकारणाची संपलेली आहे म्हणून आता लेकीला पुढा करावं लागलं, हे त्यांचं वास्तविक पराभव त्यांनी मान्य केला पाहिजे. मला आश्चर्य वाटलं, विरोधामध्ये दोन दोन खासदार, माजी मुख्यमंत्र्याचा मुलगा यांना तळेगावला आणलं त्यांनी. एवढं तुमचं मोठं काम आहे, इतकं तुम्ही डोंगराएवढं काम केलेलं आहे, तालुका दुष्काळमुक्त केलेला आहे, तालुक्यामध्ये प्रत्येक मुलाला रोजगार मिळालेला आहे. एवढी प्रदर्शन करण्याची काय गरज होती? मग दुर्दैवाने एक महायुती सरकार जे महाविकास आघाडी सरकार जे राज्यामध्ये होतं त्यांना लोकांसाठी काय केलं हे सांगण्यासारखंच नाहीये. अडीच वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये लोक उद्ध्वस्त झाली होती, लोकांपुढे रांता खायची दोन वेळची होती, लोकांच्या नोकऱ्या गेल्या, दुकानं बंद पडली, व्यवसाय बुडाले. अशा वेळी खरं लोकांना मदतीची गरज होती, पण त्या ठिकाणी जनता वाढत होती, जनतेला कुठला आधार नाही. त्यांचे मुख्यमंत्री फेसबुकवर होते, आपल्या तिथले तीन तीन मंत्री होते, ते सगळे थंड हवेच्या ठिकाणी जाऊन बसले. कोविडमध्ये स्वतःहून पुढे येऊन लोकांना मदत करण्याची गरज होती. मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, महाविकास आघाडी सरकारने त्यांच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये जनतेला कोणत्या योजना दिल्या, काय मदत केली आणि कोविडच्या काळामध्ये काय आधार दिला की मला या ठिकाणी खरं तुम्हाला तुम्ही बसणाऱ्यापैकी मला या ठिकाणी उठून सांगा. एक उदाहरण द्या. अरे निवडणुकी विधानसभेच्या आहेत, या कारखान्याच्या निवडणुका नाही आहेत, ते तुम्हाला कशा जिंकता येतील? स्वर्गीय कारभारी बाबा कडलकला मारून त्या ठिकाणी मारहाण करून तुम्ही निवडणूक त्या दहशत निर्माण करून निवडणुका जिंकल्या, ह्या तालुका विसरलेला नाही तुम्हाला. पण हिशोब द्या ना, अडीच वर्षाच्या राज्य सरकारच्या तुमचं सरकार होतं, काही वेळाच बोर्ड लावताय भावी मुख्यमंत्री, त्यांना असंच भरवायचं.
तर आता निव विधानसभा निवडणुकीमध्ये तालुक्याच्या जनतेने आता जो निर्णय केलेला आहे, जो निर्धार केलेला आहे, आपल्यातला एक सामान्य कार्यकर्ता अमोल खताळ पाटलांना विधानसभेत पाठवायचा. बोट काढला होता केलं मुद्दा सोडून दोन मिनिटं, मुद्दा अडीच वर्षाच्या सरकारच्या कारभाराचं आपण याचं मूल्यमापन करा ना. म्हणून लोकांना सांगणार काही नाही. मग गावागाव दडपशाही विरुद्ध युवा संवाद, कुठला युवा संवाद आहे? लोकांना वारवून सोडून दिलं तुम्ही अडीच वर्षामध्ये. जे लोक संगमनेरला गेले कोविडच्या काळामध्ये, किती लोक दुर्दैव मृत्यू झाला, हे मदत झाली. जसं पवार मेडिकल कॉलेजला हजारो लोक आले, तिथे फक्त एकच काम सध्या सुरू आहे, नोकरी पाहिजे तुला. संघात काय झालं तर नाही तर गोटीला फरशी पोसायला, हेच काम आहे की नाही? तो दुसरा रोजगार आहे की नाही? आहे का दुसरा रोजगार? परवा त्यांनी भाषण केलं कोणाचं माझ्याकडे की आमच्या संगमनेर एम I D C मध्ये तीस हजार लोक काम करतात. मग ते गरज पडलो म्हटलं, ते फार झालं. खोटं बोलण्याची कधी परिस्थिती. तीस हजार लोक आहे एम I D C मध्ये, काय त्यांची घरची एम I D C ती प्रायव्हेट लिमिटेड, तीस हजार लोक कामाला. बाकी बरेच युनिट बंद पडलेले आहे की दुसऱ्या लोकांना संधीच नाही देत जाण्याची. मग तुम्ही लोकांना रोजगार देऊ शकला नाही, लोकांना आधार देऊ शकला नाही, शेतकऱ्यांना कुठे मदत करू शकला नाही. मग आता विधानसभेमध्ये तर तुमच्या कामाचा लेखाजोखा मांडलाच पाहिजे ना. परत त्यांनी राहुल गांधींनी त्यांच्या नेत्याने घोषणा केली की आम्ही सत्तेवर आलो की ते येणारच नाही कधी. आम्ही सत्तेवर आलो, आम्ही आमच्या लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये देऊ. अरे आम्ही पंधराशे रुपये द्यायला निघालो, तुम्ही तर कोर्टात गेला की पैसे देऊ नका म्हणून, सरकारकडे पैसे नाही आहेत. मग आमच्या सरकारकडे पैसे नाही असतो जर तुमचा आरोप होता तर मग तुम्ही तीन हजार रुपये कुठून दिले? मग तुम्ही आता आमच्या लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये, आम्ही पंधराशे देत होतो म्हणून तुम्ही तीन हजार रुपये द्यायला निघालात. मग तुमचं सरकार अडीच वर्ष तुम्ही झोपा काय, तुम्ही झोपले होते काय? त्या आमच्या लाडक्या बहिणी आठवत त्यामुळे खरं गरज होती.
तर लाडक्या बहिणी आठवलं नाही, आमचा शेतकरी आठवला नाही. उलट शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन कापा, वसुली करा, ट्रान्सफॉर्मर खोलून नाही, असं झालं ना.
दरम्यान तालुक्यातल्या नांदुरी दुमाला गावचे माजी सरपंच अर्चना शेळके, भाऊसाहेब नेहे, माजी उपसरपंच ॲडव्होकेट मीनानाथ शेळके, सोनबा पथवे, ग्रामपंचायत सदस्य निखिल निळे, नामदेव कोकणे, वंदना कोकणे, डॉक्टर सोपान कवडे, नांदुरी सोसायटी संचालक चंद्रभान शेळके, अशोक मेंगाळ, विलास शेटे यांच्यासह शेळके यांच्या समर्थकांनी अनेक वर्ष माजी महसूल मंत्री आणि काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांचे समर्थक म्हणून काम केलंय. परंतु काँग्रेस पक्षांतर्गत असलेल्या नाराजीला कंटाळून त्यांनी याप्रसंगी राजीनामा देऊन पेमगिरी येथे महसूल मंत्री विखे पाटलांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करून महायुतीचे उमेदवार अमोल खताळांना निवडून आणण्याचं जाहीर केलं. Snine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.